स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये VVPAT नसेल हा निवडणूक आयोगाचा निर्णय निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह लावणारा आहे, असं वक्तव्य सुषमा अंधारे यांनी केलं आहे.
निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारेजी यांनी जेव्हा पदभार स्वीकारला तेव्हा त्यांना व्यक्तिशः फोन करून मी त्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या होत्या आणि अपेक्षा व्यक्त केली होती की ते अत्यंत पारदर्शकतेने आणि स्वायत्तपणे तत्वनिष्ठ कारभार करतील. परंतु आजची त्यांची Patrakar Parishad ऐकून माझी फार निराशा झालेली आहे. दुर्दैवाने आज त्यांनी केलेली विधानं ही मला फार चक्रावून टाकणारी आहेत, कारण वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे निवडणुका होतात आणि निवडणूक आयोगाचं स्वतःचं असं वेगळं कर्मचारी यंत्रणा नसताना सुद्धा आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, प्राथमिक शिक्षक, आरोग्य खात्याचे कर्मचारी अशा सगळ्यांना हायर करून आपल्याकडे प्रक्रिया राबवली जाते. असं असतानाही आता अचानक निवडणूक आयुक्तांनी म्हणणं की आपल्याकडे पुरेसं मनुष्यबळ नाही हे समजण्याच्या पलीकडचं आहे. महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा विरोधी पक्षातले सगळे लोक EVMवरच शंका घेत आहेत, EVM नको अशी मागणी एकीकडे चालू आहे, तेव्हा असलेल्या EVMला VVPAT जो जोडून आहे तो VVPATच काढून टाकणे हे या निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह लावणारे आहे. कारण जर तुम्ही VVPAT शिवाय निवडणुका घेणार असाल तर अशा निवडणुका या निव्वळ तुम्ही औपचारिकतेचा केलेला फार्स असेल. कारण असा कुठलाही निर्णय आयोगाला घ्यायचा असेल तर मुख्य प्रवाहातल्या सर्व राजकीय पक्षांचं म्हणणं त्यांनी मागवलं पाहिजे. इतर राजकीय पक्षांना काय वाटतं त्या संबंधाने त्यांनी विचारणा केली पाहिजे. दस्तूर खुद्द भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सुद्धा निवडणूक आयोगाच्या म्हणण्यावर आपत्ती दर्शवलेली आहे. मग त्यांनी असा तुघलकी निर्णय कुठल्याही पक्षाला विचारात न घेता एकतर्फी पद्धतीने का घेतला हा अनाकलनीय आहे आणि निश्चितपणे हा निर्णय हा इथल्या एकूण लोकशाही व्यवस्थेमध्ये खूप मोठी बाधा निर्माण करणारा आहे आणि आम्ही याच्यावर आमचे आक्षेप तर नोंदवत आहोत आणि येणाऱ्या काळात या संबंधाने आमची पावलं काय असतील ते सुद्धा आम्ही स्पष्ट करणार आहोत.
जुन्या नेत्यांनी नांदेडचे पार वाटोळे केले, अशी टीका आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केली आहे.
आता प्रत्येकाची अपेक्षा आहे. मला जेव्हा 50,000 हार पडले त्याच्यापैकी 90% लोक ते हार घालताना म्हणायचे की आता तुम्ही मंत्री झालं पाहिजे. जेवढे फोन आले फोनवर शुभेच्छा देताना सगळे सांगत होते की तुम्ही मंत्री झाले.
पण अतिशय गर्वानं, खरं तर मी बोलू नये आणि मीडियानं माझं हे वाक्य झापू नये एवढीच विनंती आहे, म्हणजे प्रेमानं सांगतो, अजित दादा शब्दाचा पक्का आहे. माझी परिस्थिती घाटे साहेब अशी आहे, मी दरवर्षी वर्गामध्ये पास व्हायलो, पण दरवर्षी पहिलीला प्रवेश घेतला, पहिलीत पास व्हायचो पुन्हा पहिलीत बसायचो, असं इतके वर्ष मी करत आलो. त्याचं कारण असं आहे की पहिली निवडणूक मी शिलाई मशीनवर लढली, तेव्हा निवडून आलो. ते म्हणायचे की तुझी वेळ पहिली आहे, तू थांब. शिवसेनेतून निवडून आलो, शिवसेनेवाले म्हणायचे की तुझी पहिली वेळ आहे, थांब. भाजपमधून निवडून आलो, भाजपवाले म्हणले तुझी पहिली वेळ आहे, थांब. आता राष्ट्रवादीतून निवडून आलो. म्हणून एका दिवशी शिवराज पाटलाच्या प्रवेशाच्या दिवशी मी दादांना सांगून टाकलं, दादा माझी परिस्थिती अशी आहे की कुठेही गेलो निवडून आले की पहिली वेळ व्हायली, कारण प्रत्येक निवडणुकीला वेगळा पक्ष व्हायला. दादा म्हणले की अजित पवार हा शब्दाचा पक्का आहे, तुमची 2004 पासूनची सिनियरिटी मी काउंट करीन आणि त्याचा न्याय द्यायची भूमिका मी घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा शब्द त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे. पण तुमच्या मनातल्या ज्या काही भावना आहेत, मला असं वाटतं की परमेश्वर लवकर पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असं जर म्हणलं तर चुकीचं होणार. ते मंत्रीपद गाड्या घोडे घेऊन फिरायसाठी नाही, ते जिल्ह्याचा चेहरा मोठ. आज नांदेडची अवस्था कशी आहे? नांदेडचा पकाल शहर या महाराष्ट्रात दुसरं कोणतं नाही. आपण जर तुलना केली, 50 वर्ष झालं आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या घरी सत्ता आहे, आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या घरी 50 वर्ष झालं सत्ता आहे, पण बारामती शिंगणापूरलाही लागेल एवढं चांगलं शहर झालंय. बारामतीला काम करणारे अधिकारी सांगतात, एखाद्या झाडाचं पान रस्त्यावर पडलं तरी ते उठून दिसते, पण नांदेडमध्ये खड्ड्यात माणूस पडला तर सुद्धा दिसत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून ना तुमच्या जुन्या नेत्याने नांदेडचं फार वाटोळ करून टाकले, हा काय त्याचा भाग नाहीये, पण लोकांना देखील माहित आहे.
भाजपाचे प्रवक्ते पदावर राहिलेल्या व्यक्तीची न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करू नये असं मत विजय वडेट्टीवार यांनी मांडलंय.
व्यवस्थेकडे फार विश्वासाने बघितलं जात होतं आणि भारतातील लोकांचा न्यायव्यवस्थेचा विश्वास हा प्रचंड असा गाढ विश्वास होता. परंतु अलीकडे न्यायालयीन व्यवस्थेवर जे प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत ते खऱ्या अर्थानं या देशातील न्यायव्यवस्थेला गांभीर्यानं विचार करण्याची आवश्यकता आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. या ठिकाणी ज्यांची नियुक्ती आता साठे नावाच्या मॅडमची नियुक्ती जी झाली ती भारतीय जनता पक्षाची प्रवक्ता होती. जानेवारी 2024 मध्ये या भगिनीने राजीनामा दिला. त्यांचा कुठलाही असा न्यायालयीन कामकाजाशी फारसा प्रदीर्घ असा अनुभव नाही. त्या एखाद्या पक्षाच्या प्रवक्त्याला आपण उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून निवड होणं म्हणजेच एका विचाराच्या विशिष्ट विचारांच्या व्यक्तीची निवड ही राजकीय प्रेरित होऊन केल्याची चर्चा जी आहे त्याला नक्कीच कुठेतरी चर्चेला महत्व आहे असं मानलं तर काही हरकत नाही. अलीकडे न्यायव्यवस्थेमध्ये जे काही चर्चा होते आहे की ही स्वायत्त संस्था आता राहिली का स्वायत्तता याची, की ही सरकारच्या इशाऱ्यावर चालणारी स्वायत्त संस्था होते का, अशी जी काही चर्चा होते याला पुष्टी अशा नियुक्तीनं मिळते आहे. एक तर यापूर्वीच आता आपण पाहिलंय की सर्वोच्च न्यायालयाने भारतीय नागरिकाच्या संदर्भात राहुल गांधींच्यावर जो प्रश्न उपस्थित केला तो त्यांना अधिकार आहे का अशी चर्चा आहे. या व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीचा सर्वोच्च न्यायालय प्रश्न विचारतोय आणि त्यावर टिप्पणी करते आहे, हे कुठेतरी न्यायव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारे. कोणी दिला अधिकार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश महोदयांना की भारतीय नागरिक कोण, आणि तेही विरोधी पक्षनेत्यांनी जर प्रश्न उपस्थित केला तर अशा प्रकारची टिप्पणी करणं, म्हणून यातूनच न्यायव्यवस्थेच्या वरचा विश्वास हा दृढ होण्यापेक्षा तो कमजोर होतो आहे किंवा तो विश्वास कुठेतरी ढासळताना आम्हाला दिसतो आहे. अशा पद्धतीनं जर ज्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मागील 2 वर्षापासून 2 राजकीय पक्षांचं स्प्लिट झाल्यानंतर निर्णय येत नाही, तो निर्णय वारंवार लांबवला जातो, त्याही संदर्भात देशभरामध्ये न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केला जातो. आम्हाला भारतीय न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, परंतु अशा प्रकारच्या राजकीय नियुक्तीमुळे ही न्यायव्यवस्था कोलमडून पडेल आणि न्यायव्यवस्था ही कुठेतरी बायस आहे अशा प्रकारचा जो प्रश्नचिन्ह निर्माण होतो त्याला कुठेतरी पुष्टी मिळणारी ठरेल. म्हणून माझी हात जोडून सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे की अशा राजकीय प्रेरित विचाराच्या राजकीय व्यक्तींना आपण न्यायव्यवस्थेमध्ये आणू नये, त्यांची नियुक्ती करू नये आणि न्यायव्यवस्थेचा विश्वास हा कायम राहावा, तो डळमळू नये, तो विश्वास वाढावा, वृद्धिंगत व्हावा आणि भारतातील लोकांना एक ही व्यवस्था, न्यायालयीन व्यवस्था हाच एक आधार वाटावा, तो आधार कमी होऊ नये म्हणून अशा प्रकारची नियुक्ती रद्द करावी अशी आमची माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना विनंती आहे.